स्थानीय पूर्व पालक मंत्री श्री जगदीश गुप्ता मित्र मंडली द्वारा अयोध्या में रामलाला प्राण प्रतिष्ठा के उपलक्ष्य में महानगर में अनेक कार्यक्रमों का आयोजन किया गया है.
आणि मला असं वाटते की पहिल्यांदा मी या ठिकाणी बसलो आहे आणि इथे बसण्याची संधी आपण दिली त्याबद्दल आपण सगळ्यांचा धन्यवाद देत असताना मित्रपरिवारांनी आयोजित केलेल्या या पत्रकार परिषदेमध्ये आपण सगळेजण आलात त्याबद्दल प्रथमतः आपण सगळ्यांप्रती आभार व्यक्त करतो.
प्रस्तुत है संपूर्ण ब्यौरा. समाचार संकलन अशोक भाई जोशी.
प्रशांत भाऊंनी माहिती दिली.
कारसेवकांचा सत्कार म्हणजे जवळपास 145 कारसेवक 90 आणि 92च्या दोन्ही कारसेवेमध्ये सम्मिलित झाले होते. ते 145 कारसेवकांचा सत्कार तिथे होणार आहे. त्यातले काही दिवंगत जे झालेले आहे त्यांच्या परिवारातल्या व्यक्तींचा स्वागत आम्ही तिथे घेणार आहोत. त्यांचं कौतुक करण्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं ही विनंती. नमस्कार. येत्या 12 तारखेला सिपना शिक्षण प्रसारक मंडळाद्वारे संचालित इंजिनिअरिंग कॉलेज बडनेरा रोड येथे स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त एक अद्भुत कार्यक्रम, नाविन्यपूर्ण कार्यक्रम घेण्याचं जगदीश गुप्ता मित्र परिवाराचं नियोजन झालेलं आहे. आणि तो नियोजन असं आहे, येत्या 22 तारखेला प्रभू रामचंद्रांचा अयोध्येमध्ये प्राणप्रतिष्ठा होणार आहे. प्रभू रामचंद्र टेंटमधनं आपल्या भव्य घरी जात आहे, महालात जात आहे. त्यानिमित्त ज्या लोकांनी गेल्या 500 वर्षापर्यंत संघर्ष केलं त्यांच्याप्रती कृतज्ञता आणि 90 ते 92पर्यंत ज्या कारसेवकांनी, अमरावतीतल्या कारसेवकांनी या संघर्षामध्ये सहभाग घेतलं त्या सगळ्यांचा सत्कार करण्याचा आयोजन जगदीश गुप्ता मित्र परिवारांनी केलेलं आहे. त्याचबरोबर त्या ठिकाणी नव्यानं नवीन पिढीला नवीन पद्धतीनं भजनचा नवीन कार्यक्रम भक्ती the rock band याच्या माध्यमातून होणार आहे. संपूर्ण भारतच नव्हे तर संपूर्ण जग राममय होत आहे आणि त्यानिमित्तानं नवीन पिढीलासुद्धा हा भक्ती संगीत मिळावं, नवीन पद्धतीनं मिळावं, त्यासाठी भक्ती the rock बँडचं आयोजन केलेलं आहे. या बँडची सुरुवात महेश कुकरेजा यांच्या परिकल्पनेतनं हा बँड साकार झालेला आहे. यामध्ये संगीतकार आहे अभिदत्त श्री जे जे विक. साथीनं भारतीय युवकांमध्ये पारंपरिक भक्तिसंगीताचा वैविध्यपूर्ण शैलीत रूपांतर करण्याचं काम हे कलावंत करणार आहे. या बँडचा कौतुक आपले लोकप्रिय यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनीसुद्धा या कलावंतांचा कौतुक केलेला आहे. सर्व नॅशनल बातम्यांमध्ये सुद्धा याचा उल्लेख आलेला आहे. यांच्या साक्षात्कार इंटरव्ह्यूसुद्धा या लोकांचा झाला असल्यामुळे सार्वजनिक दृष्ट्या पहिल्यांदा अमरावतीकरांना ही सुंदर मेजवानी मिळत आहे, संगीताची सुंदर मेजवानी मिळत आहे. या मेजवानीचा संपूर्ण अमरावतीकरांनी पुरेपूर फायदा घ्यावं आणि युवकांचा दिवस, स्वामी विवेकानंदांचा जन्मोत्सव एका वेगळ्या पद्धतीनं या अमरावतीमध्ये आपण साजरा करण्याचं कार्य येत्या 12 तारखेला आपण करावं असं आव्हान संपूर्ण अमरावतीकरांना मी करीत आहे. आपण सगळ्यांनी या आव्हानाला प्रतिसाद द्यावं अशी सगळ्यांना विनंती करतो. त्याच प्रकारे येत्या 22 तारखेला ज्या दिवशी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं प्राणप्रतिष्ठा होणार आहे त्या दिवशी जगदीश गुप्ता मित्र परिवारांनी संकल्प घेतलेला आहे की 500 वर्षाचा जो संघर्ष आहे त्यानिमित्तानं 5000 किलो बुंदीचे लाडू, मोतीचूरचे लाडू वाटण्याचा संकल्प मित्र परिवारानं घेतला आहे. त्यामध्ये सुद्धा आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि जसं नरेंद्र मोदी आपले लोकप्रिय पंतप्रधान यांनी आवाहन केलेलं आहे की हा दिवस दीपोत्सव करून आपापल्या घरामध्ये दीप प्रज्वलित करून त्याचप्रकारे वेगवेगळ्या पद्धतीनं भजनानं, रामधुनानं आपापल्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांची जी प्राणप्रतिष्ठा होत आहे, 500 वर्षाच्या संघर्षानंतर प्रभू राम आपल्या भव्य महालात जात आहे, त्याचा आनंदोत्सव 22 तारखेला आपण सगळ्यांनी साजरा करावं अशी आपण सर्व अमरावतीकरांना, रामभक्तांना, सनातनियांना आणि जे लोक प्रभू रामचंद्रांचे वंशज स्वतःला समजतात त्या सगळ्यांनी हा सण चांगल्या पद्धतीनं साजरा करावं अशी सगळ्यांना विनंती करतो. जय श्रीराम.